नांदगाव खंडेश्वर शहरातील हजारो महिलांनी बांधली आमदार प्रताप अडसड यांना राखी. महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सरकारची वचनपूर्ती असून ती कधी बंद पडणार नाही. त्यामुळे विरोधकांच्या खोट्या प्रचाराला महिलांनी बळी पडू नये, असे आवाहन नांदगाव खंडेश्वर धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांनी केले आहे. मतदारसंघात पंचायत समिती सर्कलमध्ये राखी बांधल्यानंतर हजारो महिलांच्या उपस्थित पार पडलेल्या रक्षाबंधन सोहळ्याप्रसंगी शहरातील हजारो महिलांनी राखी बांधली. दरवर्षी मतदारसंघातील बहिणींच्या एकत्रीकरणासाठी आमदार प्रताप अडसड यांच्यामार्फत रक्षाबंधन सोहळा आयोजित केला जात असतो. यावर्षी रक्षाबंधन सोहळ्याच्या मुहूर्तावरच शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे आमदार अडसड यांनी शासनाच्या कर्तव्य तत्परतेची वचनपूर्ती हा कार्यक्रम आयोजित केला होता. मतदारसंघातील ग्रामीण भागातील शेकडो महिलांनी त्यांना भेडसावत असलेल्या अनेक समस्या अडसड यांच्यासमोर मांडल्या. त्या समस्यांचे निरसन करण्यासाठी आमदार प्रताप अडसड यांनी तात्काळ महिलांच्या समस्या सोडवल्या जाव्यात असे निर्देश संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले व यावेळी हजारो महिलांनी आमदार प्रताप अडसड यांना राखी बांधली. तर यावेळी त्या रक्षाबंधन सोहळ्याला डॉक्टर अर्चना अडसड, धामणगाव रेल्वे मतदारसंघ संयोजक हरिश्चंद्र खंडाळकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजेश पाठक, घनश्याम सारडा, भाजपा तालुकाध्यक्ष निकेत ठाकरे, प्रमोद पिंजरकर, आप्पासाहेब गांजीवाले, मुन्ना जोशी, दीपक तिकिले, शहर अध्यक्ष नवल खिची, नगराध्यक्ष संजय पोपडे, भाजपा महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष अनिता तिकिले, सुरेश वैश्य, रवी राऊत, सुमित निर्मळ यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. तर यावेळी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मोनाली बाभुळकर व संचालन माधुरी चौकडे यांनी केले. तर यावेळी या रक्षाबंधन सोहळ्याला हजारो महिलांनी उपस्थिती दर्शवत आमदार प्रताप अडसड यांना राखी बांधली. नांदगाव खंडेश्वरून अतर खान यांचा रिपोर्ट.